आणि तेव्हा असं काही नव्हतं आमच्याकडे गॅस लाईन आहे, आमच्याकडे सिलेंडर आहेत, आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा.
मित्र हो नमस्कार. ते बामदास कदम नाही नाही रामदास कदम, रामदास कदम, हा रामदास कदम. अहो कधी काळी हे नेते होते म्हणे, नेते नाही हो, आता त्यांना कोणी विचारत नाही, हा भाग वेगळा. पण कदाचित त्यामुळे सुद्धा काहीतरी बडबड करून चर्चेत येण्याची धडपड हे बाम पुन्हा चुकलो, सॉरी, रामदास कदम करीत असावे. अहो तसं पाहिलं तर याआधी आणि अनेकदा लोकांनी त्यांची अक्षरशः टिंगलटवाळी केलेली आहे, पण आता तर यांनी थेट बाळासाहेब ठाकरे यांच्याच मृत्यूचं राजकारण केलं आणि मग काय झालं, शिवसेनेच्या नेत्यांनी आपटून आपटून या बामदासला धुतलं ना. खरं तर बघा, राजकीय नेत्यावर टीका टिप्पणी होत असताना त्यांच्या कुटुंबियाला यामध्ये राजकारणामध्ये अजिबात ओढलं जाऊ नये, पण तरी सुद्धा शिंदे गटानं रश्मीताई ठाकरे यांचं नाव घेतलंच होतं ना हो. रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण केलं आणि अनिल परब यांनी रामदास कदम यांच्या पत्नी ज्योती कदम यांना जाळण्याचा प्रयत्न कुणी केला होता? त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता का? याबाबतची चौकशी व्हावी अशी त्यांनी मागणी केली. त्यानंतर या ज्योती कदम माध्यमासमोर आल्या आणि त्यांनी याचा खुलासा सुद्धा केला. अनिल परब यांच्या आरोपामध्ये किती सत्य आहे किती तथ्य आहे हा भाग वेगळा मित्रांनो, पण या ज्योती कदम यांनी केलेल्या खुलाशातला एक वेगळा मुद्दा बहुतेक अनेकांच्या लक्षात आलेला नाही. त्यांनी म्हटलं एकोणीसशे त्र्याण्णव साली आमची एवढी गरिबी होती की आमच्याकडे गॅस सिलेंडर नव्हता, त्यामुळं स्टोव्हवर आम्ही स्वयंपाक करीत होतो. कधी कधी तर करवंट जाळून सुद्धा स्वयंपाक केला. आता त्यानंतर रामदास कदम यांची मालमत्ता इतकी कशी वाढली, प्रॉपर्टी कशी वाढली, हा भाग वेगळा मित्रांनो. पण आता बारकाईनं बघा, ज्योती कदम यांनी सांगितलं स्वयंपाक करताना स्टोव्हवर पदर पडला, पुन्हा भडका उडाला, मग जे काही जे झालं असेल ते. त्यानंतर रामदास कदम यांनी रुग्णालयात नेलं, तिथल्या उपचारानंतर परदेशात सुद्धा नेण्यात आलं. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा मित्रांनो, पण एका मुद्द्याकडे बारकाईनं बघा. घरामध्ये गॅस सिलेंडर घेण्याची ज्यांची ऐपत नव्हती ते परदेशात जाऊन उपचार कसे काय घेऊ शकतात? म्हणजे बघा, त्यावेळी गॅसच्या सिलेंडरची किंमत साधारण दीडशे रुपयाच्या आसपास होती. अहो दीडशे रुपयांचं सिलेंडर घेणं ज्यांना अशक्य ते परदेश दौऱ्यावर जाऊ शकतात. खरं तर ज्योती कदम यांना यांच्या राजकारणामध्ये कुणीही ओढू नये, ओढलं जाऊ नये, पण रामदास कदम यांनी त्यांना माध्यमासमोर आणलं.
आणि तेव्हा असं काही नव्हतं आमच्याकडे गॅस लाईन आहे, आमच्याकडे सिलेंडर आहेत, आम्ही एवढे श्रीमंत नव्हतोच आम्ही तेव्हा.
आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं असं नाही आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं असं असं हे केलं आणि स्वतः त्यांनी वाचवताना त्यांचा हात पण भाजलेला आहे.
फक्त आणलं की ही स्क्रिप्ट सुद्धा त्यांनीच लिहून दिली. नाही म्हणजे असा कुठला खुशकीचा मार्ग असेल तर रामदासभाईंनी सांगून टाकावं ना, म्हणजे इतर गरिबांना सुद्धा प-, परदेशी जाऊन उपचार घेता येतील. अहो, किरकोळ रकमेच्या बिलासाठी इथं गरिबांचे मृतदेह रुग्णालयामध्ये अडवून ठेवले जातात. रामदासभाई यांची मात्र गॅस सिलेंडर घेण्याची ऐपत नव्हती शे दीडशे रुपयाची, आणि ते परदेशामध्ये जाऊ शकतात. कुछ हजम नहीं हो रहा भाई. मित्रांनो, कुठल्या गरिबांना हे शक्य आहे तुम्ही सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.